मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साताऱ्यातील जलमंदिर येथे खासदार udayanraje भोसले यांची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांनी जलमंदिर येथील भवानी मातेचे दर्शन घेतले. तसेच खासदार udayanraje भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना श्रीमंत खासदार udayanraje भोसले यांनी आपण जनतेसाठी काम करत असून लोकसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा असल्याचे सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे mhahableshor येथे होणाऱ्या शंभराव्या विभागीय नाट्य संमेलनासाठी येणार होते. त्यावेळी खासदार udayanraje भोसले यांनी त्यांना साताऱ्यातील जलमंदिर येथे येण्याची विनंती केली. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी udayanraje यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. खासदार udayanraje भोसले म्हणाले, मी कायम जनतेत राहून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे जनतेचे प्रश्न मांडणे, त्यासाठी लढत राहणे हा माझा स्वभाव आहे. त्यानुसार लोकांचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. माझी देखील तशीच अपेक्षा आहे. खासदार udayanraje यांच्या वाढदिवसानिमित्त सातारा शहरातही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून गेल्या दोन दिवसांपासून जिल्हा परिषद सातारा येथील मैदानावर शिवाजी महाराजांच्या कार्यकालावर आधारित जाणता राजा हे महानाट्य सुरू आहे. त्याचबरोबर विविध स्पर्धा आणि कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत.
आजचा दिवस खरं म्हणजे सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज udayanraje यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राज्यभर त्यांचे चाहते, त्यांचे हितचिंतक आयोजित करत असतात. अनेक उत्साह असतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तसं बघायला गेलं तर त्यांचा कायम उत्साहच असतो आणि त्यांची सगळी चाहते मंडळी देखील खूप उत्साही असतात. तीन वेळा खासदार होते आणि एकदा राज्यसभा, हा तीन वेळा खासदार, एकदा राज्यसभेचे सदस्य, मंत्री होते आणि कृष्णा खोऱ्याचं महामंडळाच्या माध्यमातून देखील त्यांनी खूप काम केलं जिल्ह्यासाठी. आणि या जिल्ह्यामध्ये देखील खासदार असताना देखील त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या अनेक बाबींना स्पर्श केला. अनेक विकासाची कामं मतदारसंघामध्ये किंवा मतदारसंघाच्या बाहेर देखील त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा उमटवला आहे.
एक दिलखुलास मोकळ्या मनाचा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे आणि अगदी गोरगरिबांमध्ये देखील आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला असे हे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण राज्याला परिचित आहे. आमच्याकडे येताना ते एकदा लॉन्च चालवत आले होते. कधी काय गाडी चालवतील, रिक्षा चालवतील, कधी लॉन्च चालवतील आणि एक सर्वसामान्य सगळ्यांना हवं हवं असं आपलंसं करण्याची जी काय त्यांच्याकडे कसब आहे आणि काही असं आर्टिफिशियल नाही, हे सगळं नॅचरल आहे. नैसर्गिकरित्या या सगळ्या गोष्टी, घटना त्यांच्याकडून घडत असतात आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, एक दिलखुलास आणि मोकळ्या मनाचा माणूस आणि व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये आपण पाहतो आणि कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं वेड आहे आणि कार्यकर्त्यांना देखील त्यांचं वेड आहे. त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे आणि म्हणूनच आज मला अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये मला येण्याची संधी मिळाली आणि आज आम्ही जो काही राज्याचा कारभार करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आणि त्यांच्या तेराव्या वंशजाचा आज वाढदिवस हे तमाम शिवभक्तांसाठी एक मेजवानी आहे. एक आवडता एक नेता, त्याचं वाढदिवस सगळे सगळ्या मोठ्या आनंदात साजरा करतात. प्रतापगड जतन संवर्धन करण्याचं किंबहुना त्यांचा आग्रह असतो नेहमी udayanrajenचा, हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत, हे गडकोट किल्ल्यांचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे आणि आपल्या तरुणांना, नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्याचा जे काय ऊर्जा, प्रेरणा मिळाली पाहिजे. आज जर आपण पाहिलं तर एवढे गडकोट किल्ले, एवढ्या मोठ्या मोठे गडकोट किल्ले झाले, उंचावर झाले, एवढ्या मोठ्या तोफा तिकडे गेल्या, हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही. एक दैवी चमत्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी करून दाखवला. कारण त्या गडावर पाणी, तिथले ते सगळे बुरुज, त्यावेळचं आर्किटेक्चर, त्यावेळचं इंजिनिअरिंग, त्यावेळची दूरदृष्टी आणि रयतेच्या भाजी भाजीच्या लेखायला हात लागता कामा नये ही महाराजांची जी काय भूमिका, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या एक. आणि आता नुकतेच आम्ही आग्र्याला देखील, आग्र्याला दिवाने आममध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खडे बोल सुनावले होते, आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान स्वाभिमानी बाणा दाखवला होता. तिथंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गेल्या वर्षापासून साजरी करू लागलो. यावर्षी udayanraje स्वतः आले होते, त्यामुळे तो या वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय भव्य दिव्य झाली. आणि म्हणून मी पुन्हा एकदा उदयनराजेंना मनापासून शुभेच्छा देतो. आज अनेक कार्यक्रम आहेत त्यांचे, सगळीकडे आम्ही बॅनर पोस्टर बघतो त्यांच्या चाहत्यांनी लावलेले, आणि त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य त्यांना देवो आणि त्यांची भावी वाटचाल जी आहे ती पुढची वाटचाल देखील यशस्वी हो. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आमचं सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये ज्या ज्या काही विकासाची जी काही कामं असतील, अनेक कामांसाठी त्यांचा आग्रह असतो आणि विकास कामं कुठेही थांबणार नाही. त्याला जे जे काही आवश्यक निधीची तरतूद लागेल ती देखील या ठिकाणी केली जाईल. वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. प्रतापगडाचं खूप मोठं काम आपण आपल्या हातून घडू द्या, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.